छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोबाईल आणि मुलीच्या वादातून कुख्यात गुन्हेगारांच्या टोळ्यांमध्ये गँगवॉर उफाळून आला होता. या प्रकरणी 7 आरोपींना अटक केली गेली. मात्र एक आरोपी पसार होता. त्याच आरोपीचा पोलिसांनी शोध घेतला आणि आरोपी चक्क गच्चीवरील पाण्याच्या टाकीत लपून बसला होता. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलं. सराईत गुन्हेगारांच्या टोळक्यानं थेट गोळीबार करत एका तरुणाचा खून करण्याचा प्रयत्न केलेला होता.
काहीच केलं नाही, काही.
पसार आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तो चक्क पाण्याच्या टाकीमध्ये लपून बसलेला होता. संभाजीनगरमधले हे सगळे दृश्य आपण पाहतोय. मोबाईल आणि एका मुलीच्या वादाच्या कारणातून दोन गँगमध्ये वॉर झालेला होता. आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील ते देतील. सुमित,
शुभम ऐक, शुभम ऐक, शुभम ऐक, शुभम ऐक. तुम्ही त्याला इथून पळून लावत होते.
सुमित आवाज येतोय?
छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी रेल्वे स्थानक परिसरामध्ये मोबाईल आणि मुलीच्या वादातून कुख्यात गुन्हेगारांच्या टोळीमध्ये गँगवार उफाळून आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रकरणात सराईत गुन्हेगारांनी थेट गोळीबार करत एका तरुणाचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. घटनेनंतर पोलीस नगर पोलिसांनी आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 5 तासात 7 आरोपींना अटक केली आहे. तर यातील एक आरोपी शुभम जाट हा पोलिसांना गुंगारा देत गच्चीवरील पाण्याच्या टाकीत लपून बसला होता. दरम्यान शुभम रेल्वे रुळाकडे पळाल्याचे त्याच्या आईने सांगितले. मात्र पोलिसांना संशय आल्याने त्यांनी गच्चीवरील टाक्यांची झडती घेतली असता त्यातील एका टाकीमध्ये शुभम हा लपून बसलेला आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपल्याला पुढारीच्या हाती आलेला आहे. त्यानंतर आपण आता पोलिसांनी या 7 आरोपींना अटक करत त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुमित दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.